जय ज्ञानवीर मित्रांनो, आज आपल्या Science Se Swarajya परिवाराचा विशेष दिवस, तो म्हणजे Fort Friday. आज आपण जाणून घेऊया एका अशा गडाबद्दल ज्याने इतिहास घडवला आणि स्वराज्याचे वैभव उंचावलं. आजचा Fort Friday आहे तो म्हणजे स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला. इसवी सन सोळाशे सत्तर शिवाजी महाराजांनी या गडाचा विस्तार केला. स्थान रायगड जिल्हा, महाराष्ट्र. उंची सुमारे सत्तावीसशे फूट. महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक याच ठिकाणी झाला. इसवी सन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी राज्याभिषेक सोहळा रायगडावरती पार पडला. वैज्ञानिक दृष्टीकोन, रायगड हा Natural Fort आहे. त्याचं स्थान, उंची आणि रचना पूर्णतः भूशास्त्रीय सुरक्षितता आणि दृश्य नियोजनावर आधारित आहे. हेच Ancient Engineering and Visionary Leadership यांचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे रायगड किल्ला. महाराजांचा विचारमंत्र, रायगड हा माझा गड नव्हे, तो माझ्या प्रजेचा अभिमान आहे. या विचारातून शिकूया, आपल्या ज्ञानगडावर प्रत्येक दगड म्हणजे आपला प्रयत्न आणि प्रत्येक शिखर म्हणजे आपली स्वप्न. जय शिव.